दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आजचं जे मनन आहे ते Mrs Vandana Francis, mission compound, Palghar ह्यांच्याकडून आलेलं आहे. त्यांना एक वाचलेलं मनन आवडलं, त्यांनी मला पाठवलं. आज आपण त्याच्यावर थोडासा विचार करूया. आपण नियमितपणे चर्चला जातो आणि चर्चला जाणे, दर रविवारी चर्चला जाणे ही एक प्रकारची आता सवय लागून लागलेली आहे आपल्याला. बघा, प्रथम आमच्याकडे अमेरिकन मिशनरी आले, दुसऱ्या ठिकाणी अनेक मिशनरी परदेशातून आले, शाळा काढल्या त्यांनी, दवाखाने काढले आणि त्या ठिकाणी त्यांनी चर्चसुद्धा बांधलं. आणि मग आमच्या इकडे तर ते मिशनरी साहेब मागे चर्चमध्ये बसून राहायचे आणि मग चर्च सुरू झाल्यानंतर ते बघायचे कोण आलं आहे, कोण नाही, आणि जर कोणी आलेलं दिसलं नाही त्यांना की त्यांच्या घरी जायचे आणि त्यांना घेऊन यायचे. अशा प्रकारे चर्चची सवय लावली गेलेली होती. आणि आपण त्यामुळे आपल्याला एक सवय झालेली आहे की दर रविवारी आम्हाला चर्चला जायचं आहे. पण आम्ही नेमके कशासाठी चर्चला जातो? उद्देश काय असतो आमचा चर्चला जाण्याचा? बघा, काही जण असं म्हणतात की फेरफटका मारायला जातात, काही जण गप्पा मारायला जातात, कोणतरी भेटेल, आठवड्याभरच्या आपल्याला बातम्या समजतील त्यासाठी चर्चला जातो. काही तरुण तरुणी असतात, ते एकमेकांना भेटण्यासाठी सुद्धा चर्चला जातात. चर्चमध्ये नक्की काय चाललं आहे ह्याचा अंदाज घ्यायला सुद्धा काही लोक जात असतात, काही निरीक्षण करायला जात असतात. पाळकाचं कदाचित निरीक्षण करतील, त्याच्या संदेशाचं निरीक्षण करतील आणि दुसरं अजून काय चाललेलं आहे चर्चमध्ये ह्याचासुद्धा अंदाज घ्यायला काही जण चर्चला येत असतात, काही जण झोपण्यासाठी सुद्धा येत असतात. पण देवाची उपासना करायला किती जण मनापासून चर्चला जात असतात? थोडा गंभीरपणे जर आपण विचार केला तर खरोखर चर्चला जाण्याचा आमचा हेतू काय असतो? चर्चमध्ये सहभागिता असणे आणि बोध शिक्षण मिळते ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्यामधूनच आम्ही जी सेवा करतो त्याची पहिली पायरी आम्ही चढतो. ह्यामधूनच आम्हाला पुढे जाण्यासाठी उत्तेजन मिळते. एक गोष्ट आहे की एक लहानशी गोष्ट आहे की एक सकाळी मनुष्य चर्चला जातो आणि त्या ठिकाणी एका व्यक्तीला विचारतो की उपासना सेवा संपली आहे का, किंवा उपासना सेवा संपली का? आणि ते व्यक्ती त्याला सांगते की उपासना म्हणाल तर उपासना उपासक अजून करत आहेत, सेवा म्हणाल तर ज्यावेळेस उपासना संपून लोक बाहेर पडतील त्यावेळेस सेवेला आरंभ होईल, तेव्हा सेवा सुरू होईल. आम्ही चर्चला नेहमीच जाणारे असू, प्रार्थना करीत असू, गाणे गात असू, शास्त्रवाचन करत असू, परंतु जर आमचं जीवन सुधरत नसेल, आम्ही ख्रिस्ताची खरे शिष्य, खरे सेवक बनू शकत नाही, जर आम्ही मनापासून त्याची उपासना करत नसू. येशूने म्हटले आहे की देव आत्मा आहे आणि उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने आणि खरेपणाने केली पाहिजे. आज आम्हाला विचार करायचा आहे की खरोखर आम्ही चर्चला कशासाठी जातो. संदेशाची मेजवानी घेतल्यानंतर धार्मिक व्यायाम केला नाही तर आध्यात्मिक अपचन होतं. आजचा देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 122 आणि पहिलं वचन, Psalm 122 and verse 1. आपण परमेश्वराच्या मंदिरात जाऊ असे ते मला म्हणाले, तेव्हा मला आनंद झाला. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.